नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व सर्वांनाच आनंदाची बातमी. मान्सूनची आतुरतेने वाट पाहणाऱ्या देशातील शेतकऱ्यांसाठी हवामान विभागाने खुशखबर दिलेली आहे. हवामान विभागाने आज स्पष्ट केले आहे की मान्सून पुढील पाच दिवसामध्ये केरळमध्ये दाखल होईल. तसेच मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असून पुढील पाच दिवस मान्सून दक्षिण अरबी समुद्र, उर्वरित मालदीव आणि कोमोरिन भाग तसेच लक्षद्वीपचा आणखीन काही भाग, केरळ, आग्नेय आणि मध्य बंगालचा उपसागर तसेच ईशान्य भारतातील काही भाग व्यापणार आहे असा अंदाज आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तविला असून मान्सूनने काल म्हणजेच रविवारी श्रीलंका आणि बंगालच्या उपसागरात काही भागांमध्ये प्रवेश प्रवेश केलेला आहे. पण आजही मान्सूनने याच भागात मुक्काम जरी असला मात्र मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान तयार होत असून ही वाटचाल जोरदार कायम राहील असा अंदाज असून केरळ, लक्षद्वीप आणि अंदमान निकोबार भागात जोरदार पाऊस होण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तविला असून मान्सूनची वेगवान वाटचाल होऊन लवकरच केरळमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्र व्यापेल अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.